ओम नमो नारायणा. बाळूमामांच्या नावानं चांगभलं, बाळूमामांच्या नावानं चांगभलं, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर या ठिकाणी बाळूमामांचं मंदिर आहे. अनेक भक्तांची अशी श्रद्धा आहे की बाळूमामांचं दर्शन घेतल्याने, बाळूमामांचा भंडारा खाल्ल्याने असाध्य असे रोग बरे होतात. जे लोक बाळूमामांना मानत नाहीत किंवा बाळूमामांच्या शक्तीवर, चमत्कारावर त्यांचा विश्वास नाही, ते अंधश्रद्धा मानतात, अशापैकी तुम्ही असाल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओ स्किप करावा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांचा अत्यंत भयानक असा अंगावर शहारे आणणारा अनुभव पाहणार आहोत. तर कृपया करून तुम्हीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काही लोक आपल्याला कमेंट करतात की आम्हाला खूप मोठा आजार झाला आहे, आम्हाला कुष्ठरोग झाला आहे, आमचे हातपाय लुळे पडले आहेत, हातामध्ये कसल्याही प्रकारची ताकद नाही किंवा पायामध्ये कसल्याही प्रकारची ताकद नाही, सतत नेहमी आजारपण आहे, डॉक्टरांनी हात टेकवले आहेत, गुडघे टेकवले आहेत, कसल्याही प्रकारचा हॉस्पिटलमध्ये उपचार होत नाही, आम्ही काय करावे, अशा प्रकारच्या कमेंट आपल्याला येत असतात. मित्रांनो, यासाठी तुम्ही कोणताही उपाय करा, कोणताही तोडगा करा, पण आमचं म्हणणं असं आहे की आपल्या बाळूमामांची सेवा या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छित आहोत की तुम्ही फक्त श्रद्धेने आदमापूरला या, बाळूमामांचं दर्शन घ्या, बाळूमामांचा भंडारा माथी लावा. आपल्या कुटुंबासोबत, आपल्या परिवारासोबत आदमापूरला येऊन बाळूमामांचा प्रसाद खावा. जर तुमचा बाळूमामांच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असेल आणि बाळूमामांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाला असेल, balumama तुमच्यावर प्रसन्न असतील तर तुमचा कसलाही मोठा आजार, कसलाही मोठा रोग पूर्णपणे बरा होईल. आजच्या बाळूमामांच्या अनुभवातून आम्ही तुम्हाला एक छोटीशी कथा ऐकवत आहोत, जेणेकरून ही कथा ऐकल्याने तुमचा बाळूमामांचा विश्वास आणखीन वाढेल, बाळूमामांबद्दल तुमच्या मनामध्ये भक्ती निर्माण होईल, बाळूमामांवर तुमचं अपार प्रेम होईल. तर मित्रांनो, कथा अशी आहे. कागल तालुक्यामध्ये जनाबाई नावाची एक मुलगी होती. अगदी लहानपणापासूनच तिला बाळूमामांच्या सेवेचा, बाळूमामांच्या भक्तीचा छंद होता. ती मोठी झाल्यानंतर तिचं लग्न झालं. दुर्दैवाने तिच्या पतीला टी बी क्षयरोग झाला. त्यानंतर त्यांनी खूप हॉस्पिटल केले, दवाखाने केले, पण जनाबाईच्या पत्नीचा क्षयरोग आणखीनच वाढत चालला होता.
पूर्ण दवाखाना फिरून झाल्यानंतर, पूर्ण हॉस्पिटल, पूर्ण गाव, पूर्ण शहरे फिरल्यानंतर ते मिरजला आले. खूप मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सुद्धा हात टेकवले, गुडघे टेकवले. डॉक्टर म्हणाले की यावर कसलाही इलाज नाही, या व्यक्तीवर आमच्याच्याने कसल्याही प्रकारचा उपचार होऊ शकणार नाही, अशा प्रकारे डॉक्टर म्हणाले. जनाबाईंच्या पतीची जगण्याची आशाच संपली होती, अशा प्रकारे डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यानंतर जनाबाईंनी आपल्या पतीला बाळूमामांकडे नेलं. बाळूमामांच्या चरणी बसून जनाबाईंनी बाळूमामांना सर्व परिस्थिती सांगितली. ही परिस्थिती सांगत असताना त्यांना अचानक रडू आलं. त्यावेळी balumama जनाबाईला म्हणाले, तू माझ्याकडे कशाला आणलंस? एवढे मोठे डॉक्टर, एवढे मोठे जाणते, ते काय उगाच सांगतात का? आता मी तरी काय करू शकतो? अशा प्रकारे balumama जनाबाईला म्हणाले. मामा म्हणाले, अगं मी का जाणता आहे का? अगं मी का डॉक्टर आहे का? तेवढ्या मोठ्या तेवढ्या शहाण्या डॉक्टरांनी नाही म्हणून सांगितल्यास आता मी तरी काय करू शकतो? तेव्हा जनाबाई मामांना म्हणाली, balumama आम्हाला तुम्ही दूर करू नका. तुम्ही कोण आहात हे मी तुम्हाला चांगलंच ओळखून आहे. तुम्ही जे काही मला सांगाल, तुम्ही जे काही उपाय करायला सांगाल ते मी करायला तयार आहे, परंतु तुम्ही आम्हाला दूर करू नका. जनाबाईंचं हे बोलणं ऐकून मामा उद्गारले. मामा म्हणाले, बर तू असं म्हणतेस तर चल तुझ्या मनासारखं. तर मामा म्हणाले, हा माझा भंडारा खावा, माझ्या कन्या खावा आणि मग बघू काय घडतंय ते. मित्रांनो, बाळूमामांनी त्यांना भंडारा आणि कन्या खायला दिल्या. तुम्ही म्हणाल की भंडारा आणि कन्या खाल्ल्याने रोग कसा काय पूर्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो, तर हे तुमचंसुद्धा अगदी पूर्णपणे बरोबरच आहे. तर मित्रांनो, आता एक छोटीशी कथा ऐका, म्हणजेच तुम्हाला बाळूमामांच्या भंडाऱ्याचं आणि बाळूमामांच्या कन्याचं महत्त्व कळेल, भंडाऱ्याची आणि बाळूमामांच्या कन्याची ताकद कळेल, पूर्णपणे रोग कशा प्रकारे बरा झाला याचं कारणसुद्धा तुम्हाला कळेल. जनाबाईच्या पतींनी म्हणजेच ज्यांना टी बी क्षयरोग झाला होता त्यांनी दररोज नियमितपणे बाळूमामांचा भंडारा आणि बाळूमामांच्या कन्या खाल्ल्या. तर चमत्कार असा झाला की हळूहळू त्यांचा टी बी आणि क्षयरोग बरा होऊ लागला. सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांचं वय अगदी साठ वर्ष होतं, म्हणजेच साठ वर्षापर्यंत ही व्यक्ती अगदी ठणठणीत होता. मित्रांनो, बाळूमामांचा भंडारा, बाळूमामांच्या कन्या हा कृपेची लक्षणे आहेत. मामांनी मनातून संकल्प केला, मामांनी ईश्वराला साकडं घातलं की माझ्या भक्ताची टी बी क्षयरोग पूर्णपणे बरा होऊ दे. अशा प्रकारे मंत्रून बाळूमामांनी कन्या आणि भंडारा खायला दिला. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते, मामाच्या मनातील इच्छा ही सत्यतापूर्वक संकल्पपूर्वक होती, म्हणूनच जनाबाईचे पती पूर्णपणे बरे होऊ शकले. तुमच्या आमच्यासारखे जे सामान्य व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये आत्मबळ कमी असतं.
किंबहुना नसतंही. जे बाळूमामांसारखे विद्वान Maharaj असतात, संत असतात, त्यांच्यामध्ये सत्यता संकल्प करण्याची शक्ती असते. म्हणून ते सत्यतापूर्वक परमेश्वराला साकडं घालून संकल्प करतात, म्हणजेच त्यांच्या संकल्पामध्ये ताकद असते. मित्रांनो, ज्यांच्या पदरामध्ये, ज्यांच्या नशिबामध्ये काहीतरी पुण्य आहे, काहीतरी चांगले कर्म आहे, त्यांनाच बाळूमामांची सेवा करण्याचं भाग्य मिळतं, संधी मिळते. म्हणूनच बाळूमामांनी त्यांच्या सेवेसाठी आपले नाव पुकारले आहे, आपल्याला सेवा करण्याची संधी दिली आहे. म्हणूनच तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपण आदमापूरला जाऊ शकतो, बाळूमामांचं दर्शन घेऊ शकतो, बाळूमामांच्या कन्या भंडाराचा प्रसाद आपण खाऊ शकतो. म्हणूनच सर्वांनी बाळूमामांची सेवा अतिशय श्रद्धेने करा, बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास ठेवा. तुमचा बाळूमामांवर विश्वास असेल तर आयुष्यामध्ये तुमच्याकडे कसलाही रोग येणार नाही, आजार येणार नाही, ही माझी खात्री आहे. विश्वास ठेवा. तर आजचा हा छोटासा अनुभव होता जो की मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.